मध्ये आपलं सर स्वागत आहे. मी नितेश उपाध्याय. आपण पाहू शकतो तर पावसामुळे चाकरवाडीत सध्या आणखीनही पाऊस सुरू झालेला आहे. मात्र मंदिर समितीच्या वतीने ठिकठिकाणी पाणी जाण्यासाठी जागा करून दिली जात आहे. अगदी चिखलमय सध्या चाकरवाडीत दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्याचे लाईव्ह दृश्य आपण Adarsh polkhol वर पाहत आहात. आपण पाहू शकतो पावसामुळे थोडी भाविकांची आपण पाहू शकतो पावसामुळे थोडे भाविकांची आपल्याला आता आणखीनही थोडा रिमझिम पाऊस सुरू झालेला आहे. नागरिक कथा संपल्यानंतर आता परतीच्या प्रवासाला लागलेले आहेत. लाईव्ह दृश्य सध्या तुम्हाला Adarsh polkhol वरती पाहावयास मिळत आहे. नमस्कार, कुठून आलात तुम्ही? बीडून आलात का? काय सेवा करायला आलात का?
हो, सेवेकरी
आज पावसामुळे थोडी जरा
हा, खूप तारांबळ झाली.
तरी पण आम्हाला खूप भारी वाटतंय की माऊलीच्या ठिकाणी महाराजांची कथा झाली. आम्ही खूप भाग्यवान समजतो.
हा, आम्ही एक वर्ष झालं वाट बघत होतो सगळ्या जणी.
बर बर.
हा, खूप आम्हाला खूप आनंद होतोय.
आता किती 7 दिवस सेवा करणार?
हो, 7 दिवस आहे. आम्ही 13 जणीचा ग्रुप आहे आमचा.
7 दिवस.
आणि आम्ही अशी सेवा आहेत, सेवा पण छान करी, खूप सेवेकरी आहेत, सगळेजण सेवा छान करतात, सर्वजण इथं झटून काम करतात, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटायला लागलाय. आणि खरंच देवाची कृपाच आहे, इथं एवढं मोठे लोक येऊन सगळे जेवण करून रोज जातात, कोणी उपाशी जात नाही, काही नाही, इतकं सगळं काही कमी पडत नाही इथं, काहीच नाही. त्याच्यामुळे आम्हाला आणि खूप जण कथेचा लाभ पण घेते, सगळेजण प्रसाद पण घेऊन जाते, कोणाला काही कमी पण पडत नाही. अन्नदान पण लोक खूप करतेत.
आता पाऊस झालाय त्यामुळे काही तारांबळ उडालेली आहे?
नाही, नाही, काहीच नाही.
थोडी तारांबळ थोडी झाली, हा, पण तेवढं काही नाही, व्यवस्थित कथेच्या टाइमला पाऊस होता, कथा संपली तेव्हा पाऊस कमी झालाय.
एवढं काही नाही. कथा होत
सगळे जेवण वगैरे व्यवस्थित करतात आणि सगळे व्यवस्था करणारे पण खूप चांगली मंडळी आहेत. हा,
सुविधा कशी आहे इथं?
सुविधा खूप छान आहे, सुविधा छान आहे.
छान आहे सुविधा.
काय आता इथं अर्धा पाऊण तास जवळपास पाऊस चालू होता, मात्र भाविक म्हणजे कोणीही जागेवर उठलं नाही.
नाही नाही, वॉटरप्रूफ.
कोणी भाविक जागा उठले नाही आणि कथेत इतके मग्न झाले लोक की पावसाकडे लक्ष पण कोणाचं नाही.
हा, वॉटरप्रूफ केलेला आहे ना, पाऊस मध्ये कुठाच आला नाही.
तशा प्रकारे वॉटरप्रूफ मंडप देखील टाकला होता.
पाऊस पण कुठेच नाही. मंडप वॉटरप्रूफ मंडप आहे, खूप छान मंडप पण आहे, कोणी भिजला नाही, काही नाही.
हा, हो, हो.
सेवेकरांनी पाऊस पडल्यावर सगळेजण आतमध्ये घेतले, ज्यांच्याकडे पास पण नव्हते त्यांचे ते पण सगळे आतमध्ये घेतले.
पास.
त्यांना पावसामध्ये बिलकुल उभं राहू दिलं नाही, सगळ्यांना आतमध्ये घेतलं. आणि पावसामध्ये
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आमच्या बीडकरांचं नियोजन आहे.
हा.
हा.
आणि आम्हाला आमच्या बीडकराचं आणि चाकरवाडीची माऊलीची कृपा, त्यांनी आमच्यासाठी इथं शिवपुराण आणलं आणि आम्हाला इतकं चांगलं वाटलं.
नक्की श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणा एकदा.
श्री शिवाय नमस्तुभ्यं.
श्री शिवाय नमस्तुभ्यं.
श्री शिवाय नमस्तुभ्यं.
नमस्तुभ्यं.
श्री शिवाय नमस्तुभ्यं.
आपल्याकडे कोणी
नक्की श्री शिवाय नमस्तुभ्यमचा जाप पाऊस पडत होता त्यावेळी देखील भाविक करत होते, त्यामुळे पाऊस जाणवलाच नाही.
आणि आमच्या या बीडकरांना आयडी कार्ड मिळवून द्यायला म्हणजे सगळ्यात जास्त सोनी काका, त्यांनी आम्हाला खूप मदत केली.
आमची कथा चालू असताना पाऊस खूप मोठा होता, पण ते कथेमध्ये एवढे मग्न होते की सगळेजण भाविक लोक, पाऊस जाणवलाच नाही अजिबात.
सोनी साहेब आणि सोनी काकांनी आम्हाला आयडी कार्ड द्यायला खूप मदत केली आणि सोनी काकामुळे आम्ही आज खूप कथेचा लाभ घेतो.
इतकी चांगली कथा होती.
बीडच्या कोणत्या भागात राहतात?
बीडच्या आम्ही संत नामदेव नगर, पालवण चौक.
मी एक उदगीरची आहे.
तुमचा रिपोर्टर बीडचाच आहे, नामदेवनगर मधलाच आहे, लक्षात ठेवा, नाव आहे.
बरं, आम्हाला तुमचं, आम्हाला कसं कळालं?
Adarsh Polkhol YouTube channel Adarsh Polkhol.
YouTube channel Adarsh.
हो, नक्कीच आपण पाहू शकतो तर आता पावसामुळे थोडी भाविकांची तारांबळ उडाली आहे, मात्र नियोजनबद्ध सगळं हे वातावरण असल्यामुळं भाविक कोणताही म्हणजे प्रकारची नाराजी व्यक्त करताना दिसत नाही.
खूप छान नियोजन आहे इथं. नाही नाही, कोणीच नाराज नाही कुणावर.
हा, नक्कीच आता हा हा
खूप व्यवस्थित व्यवस्था चालू आहे इथं. जेवणाचं पांडाल सुद्धा वॉटरप्रूफ केलेलं आहे.
पोलखोल पोल खोल
जेवणाचं पेंडाल सुद्धा वॉटरप्रूफ केलेलं आहे.
छान बोलतात आमच्यातल्या, त्यांनी फार छान हे करतात.
काय सांगाल, तुम्ही कधीपासून आलेला आहात, काय सांगाल, तुम्ही सेवा करत आहात, काय सांगताय,
आम्ही परवापासून म्हणजे कथेच्या आदल्या दिवसापासून आलेलो. महाराजांचा स्वागत सोहळा पण पाहायला आम्ही आलो होतो, तर खूप छान स्वागत सोहळा झाला आणि आमचा आनंद हा गगनात मावेना महाराज दिसल्यापासून. आणि आम्ही पावसाला सुद्धा घाबरत नाहीत. शिवपुराण कथा एवढी मस्त झाली की पावसाचं सुद्धा मला त्यांच्या पुढे काहीच वाटत नाही. एवढा बीड जिल्हा एवढा आनंदित झालेला आहे की पाऊस ही काहीच वाटेना शिवपुराण कथेमध्ये.
एवढ्या चांगल्या
जेवणाची कशी सोय आहे?
छान छान जेवणाची सोय मस्त आहे, येणाऱ्या भाविकांची सोय चांगली, त्यांनी पेंडॉल लावले,
जेवणाची एकदम छान आहे. खूप छान इथं फॅमिली इथंच आहे.
रात्री देखील पाऊस झाला होता.
हो, पाऊस झाला पण लोक पावसाला कसलंही गुमानित नाहीत, कारण प्रदीप मिश्रा जे आलेत ना आपल्या बीडमध्ये, त्याच्यामुळं.
ते म्हणतात काही संकट येणार नाही आपल्याकडे, संकट.
एक लोटा जल पुरे समस्या का हल.
हा, नक्कीच एक लोटा जल महाराजांचा मंत्र नक्कीच उच्चारत आहेत आपण. आता यांचं झालेलं आहे, आपण बोललेलो आहोत. नक्कीच आता आपण पाहू शकतो हे चाकरवाडीचं दृश्य आहे. जलमय वातावरण झालेलं आहे, मात्र त्याच उमेदीने आपण भाविक पाहू शकतो कोणत्याही प्रकारची नाराजी व्यक्त करत नाहीयेत. आणि नक्कीच आता उद्या रात्री देखील पाऊस झाला होता, मात्र रात्रीचा पाऊस असून सुद्धा भाविक तितक्याच प्रमाणावर जवळपास लाखोच्या जरी पाऊस थांबलेला असला, नागरिक आता बाहेर पडत आहे. नक्कीच आता पुढचा आढावा आपण घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. आपण पाहू शकतो चाकरवाडीच्या.